नमस्कार. आता सायलीने तिची मैत्रीण ईश्वरी आणि तिच्या बहिणीला साड्यांची बॅग घेऊन आता अर्जुनच्या घरी पाठवलेलं असतं आणि त्या अर्जुनच्या घरी येतात. अर्जुनच्या घरी आल्यावर त्या म्हणतात, आम्ही नवऱ्या मुलीसाठी साड्या घेऊन आलेलो आहे. त्यावर त्यांना तिथे बसायला दिलं जातं. त्या थोडा वेळ बसतात. त्यानंतर अर्जुनची हळद चालू असते. त्यावेळी ईश्वरी म्हणते, आम्ही लावू का नवऱ्या मुलीला हळद? त्यावर सगळे म्हणतात, लावा ना, बिलकुल काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ईश्वरी आणि तिची बहीण नवऱ्या मुलाला हळद लावतात. अर्जुनला त्या हळद लावत असतात. अर्जुन आता हळद लावून घेत असतो. त्यातली थोडीशी हळद त्या गुपचूप काढून घेतात आणि आता साड्यांच्या बॅगमध्ये भरून ठेवतात आणि तिथना सगळ्यांना बाय बाय म्हणून तिथना निघतात. त्या आता तडक सायलीला भेटायला आलेल्या असतात, कारण सायलीनेच त्यांना तिकडे आणायला पाठवलेलं असतं. आता त्या घरी येतात. त्यावेळी सायली म्हणते, काय ग, यायला उशीर झाला तुम्हाला? त्यावर ईश्वरी म्हणते, हो ना अगं, तिकडं हळदीचा कार्यक्रम होता ना, त्यामुळे तुमच्या त्यांना हळद लावत बसली होती. त्यानंतर ईश्वरी म्हणते, म्हणजे तू त्यांच्या तुमच्या त्यांच्या हळदीचीच वाट बघत होतीस वाटतं, उष्ट्या हळदीची. त्यावर सायली म्हणते, हो. आता ईश्वरी ही अर्जुनची उष्टी हळद घेऊन आलेली असते आणि ती आता सायली लावत असते. सायली आता भन्नाट खुश झालेली असते, कारण सायलीचा प्लॅन एकदम सक्सेस झालेला असतो. आता सायली लग्नासाठी काय प्लॅन करेल तो पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.